कांदा निर्यात धोरणाबाबत किसान सभेची भूमिका आता समोर आली आहे. शेतकरी नेते अजित नवले केंद्र सरकारवर बरसले आहेत. कांदा निर्यातीचा निर्णय केंद्र सरकारने उशिरा घेतल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे शेतकरी नेते अजित नवले यांनी सांगितले. यापुढे आता निर्यात बंदी करणे, कांद्यावर निर्यात शुल्क वाढवणे बंद केले पाहिजे, असे अजित नवलेंनी सरकारला इशारा दिला आहे.
कांदा निर्यातीबद्दल जो निर्णय केंद्र सरकारनं घेतला त्याच्यामुळे कांद्याची निर्यात वाढणार असेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असेल तर ही नक्कीच स्वागतार्ह बाब आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचं किसान सभेच्या वतीने मी स्वागत करेन. मात्र केंद्र सरकारनं घेतलेला हा निर्णय हा दुर्दैवानं खूप उशिरा घेतलेला आहे. त्यामुळे निर्यात बंदी लादण्याचा जो वाईट परिणाम कांदा उत्पादकांवर झाला आणि त्यामुळे जे कांदा उत्पादकांचं नुकसान झालं ते आता दुर्दैवानं भरून निघणार नाही, ही बाब सुद्धा या संदर्भामध्ये आपण लक्षात घेतली पाहिजे. केंद्र सरकारला या पार्श्वभूमीवर आम्ही विनंती करतोय की यापुढे तरी केंद्र सरकारने अशा प्रकारे निर्यात बंदी लादणं, निर्यात शुल्क वाढवणं, किमान निर्यात शुल्काचं बंधन लादणं या सगळ्या गोष्टी टाळत एक निश्चित धोरण कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी घेतलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा एक निश्चित धोरण, दीर्घकालीन धोरण घेऊन धरसोडीची भूमिका सोडून देत एक विश्वासार्हता निर्यातदारांच्या मध्ये तयार होईल यासाठी सुद्धा पावलं टाकली पाहिजे. केंद्र सरकारनं ती टाकावी आणि कांदा उत्पादकांना दीर्घकालीन पातळीवर दिलासा देणारं निश्चित आणि दीर्घकालीन धोरण स्वीकारावं अशा प्रकारची मागणी या पार्श्वभूमीवर किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.